काम करते का आमदार तुमचा?
नाही करत, काहीच नाही करत सर आमच्या इकडे. आम्ही तुम्हाला ओळखत नाही, तुम्ही कार्यकर्ता का- आमच्या म्हणणं आहे, जेव्हा तुम्ही आम्हाला ओळखत नाही आमच्याकडून नितीन राऊत सर म्हणतात, जब हमने टैक्स भरे हैं, एनआईटी का पैसे भरे हैं, तो हमारे पैसे गए कहाँ?
कोण कोण म्हणते असं? हम्म.
गटर लाइन का भूमि पूजन का बोर्ड ठोका हुआ है, पाँच छह साल हो गए, फिर भी अभी तक गटर लाइन नहीं है।
काम कर रहे करके हमारे इधर बाईस दो हजार बाईस से
पाइपलाइन डाली है, पाइ- पीने की पाइपलाइन डाली है, वो भी जहाँ जहाँ से लीकेज हो रही है और उसमें वो सेप्टिक टैंक का पानी अ, उसमें जाता है और वही पानी हमको पीने को मिलता है।
नितीन राऊत काय म्हणे?
हमारे इधर पानी फेंक रहे.
नितीन राऊत म्हणते अजून
नितीन राऊत आम्ही त्यांच्याकडे जातो तर आम्हाला म्हणतात आमच्याकडे निधी नाही आहे.
रोड
नाही, रोड बनवून देऊ, गटर लाईन बनवून देऊ, तुम्हाला सर्व म्हणजे सोय करून देऊ, तुम्हाला जी प्रॉब्लेम आहे.
कोण बोललं होतं हे?
नितीन राऊत बोलले होते, त्यांची मुलगी बोललेली होती.
तुम्ही हे काँग्रेसच्या अ, झेंडे घेऊन आले आणि काँग्रेसच्याच विरोधाबरोबर विरोधात बोलताय.
हो ना, का नाही?
आम्हाला निधी नाही आहे म्हणतात, मग आम्ही कोणाकडे जायचं?
तर भाजपाचे जे खासदार आहेत त्यां- त्यांनी काही केलं का? आश्वासन दिलं का?
नाही, त्यांनी पण नाही दिला. आम्ही गेलो विकी कुकरेजाकडे पण गेलो.
त्यांनी पण नाही दिलं ना, त्यांनी पण नाही दिलं, त्यांच्याकडे गेलं.
सुषमा चौधरीने तर कधी आम्हाला तोंडच नाही दाखवलं. ती कशी दिसते आम्हाला माहितच नाही, ती कशी दिसते बाई.
कुछ महिलाएं उनसे बात करते हैं, अ, क्या उन समस्या लेकर वो आए हैं, ये भी बात जानने की कोशिश करते हैं कि किस तरह से जो है वो उनकी समस्या क्या है.
सर, हम मयूर नगर एकता सोसाइटी समता नगर से आए हैं.
हम्म,
हमारे इधर एनआईटी वालों को हमने डिमांड भरे हैं, टैक्स भरे हैं, फिर भी हमारे इधर गटर लाइन नहीं, रोड नहीं, कोई सब कोई भी सुविधा नहीं है हमारे इधर.
हम्म,
हम लोगों का कहना यह है कि जब हमने टैक्स भरे हैं, एनआईटी का पैसे भरे हैं, तो हमारे पैसे गए कहाँ?
हम्म.
हमारा कहना यह है, हमारी निधि गई कहाँ? हम ये नहीं बोल रहे कि आपके पैसे से हमको करके दो, लेकिन हमने जो पैसा भरे हैं वो कहाँ गया हमारा? हमारे पैसे से हमारा तो काम करके दो.
क्या क्या सुविधा क्या नहीं है वहाँ पे?
हमारे इधर गटर लाइन नहीं है, रोड नहीं है, हमारे इधर इतने गड्ढे भरे हुए हैं, पानी की इतनी सुविधा नहीं है, पीने का पानी.
अनधिकृत लेआउट की समस्या, अनधिकृत लेआउट है या अधिकृत?
नहीं नहीं, एन हुआ है, हुआ है, एनआईटी वाला है।
ये एनआईटी वाला, एनआईटी का सैंक्शन लेआउट है हमारे पास,
सैंक्शन लेआउट है.
हाँ, सैंक्शन
आरएल है हमारे पास, टैक्स भरा हुआ है, हम लोग हर साल टैक्स भर रहे हैं, आरएल है हमारे पास,
आर एल हुआ है हमारा।
हम्म,
फिर भी हमारे पास सारी सुविधा, हमारे पास सुविधा कुछ नहीं है.
पानी
हमारा कहना यही है कि जब हमने पैसा जो भरे हैं वो पैसा हमारा गया कहाँ?
हम्म,
गटर लाइन का भूमि पूजन का बोर्ड ठोका हुआ है, पाँच छह साल हो गए, फिर भी अभी तक गटर लाइन नहीं है।
काम कर रहे करके हमारे इधर बाईस दो हजार बाईस
पाइपलाइन डाली है, पाइ- पीने की पाइपलाइन डाली है, वो भी जहाँ जहाँ से लीकेज हो रही है और उसमें वो सेप्टिक टैंक का पानी अ, उसमें जाता है और वही पानी हमको पीने को मिलता है।
हम्म.
ऐसी हमारी समस्या है वहाँ पे और हम इतने दूर।
सर, हमारे इधर मोटर लगा लगा हमारे इधर पानी फेंक रहे.
कोण काय बोला? नितीन राऊत काय म्हणे?
नितीन राऊत म्हणते अजून.
नितीन राऊत आम्ही त्यांच्याकडे जातो तर आम्हाला म्हणतात आमच्याकडे निधी नाही आहे, नंतर करू.
हा.
निधी नाही एवढं ऑफिस बनवायला निधी कुठून आम्ही तुम्हाला ओळखत नाही, तुम्ही कार्यकर्ता का? आमच्या म्हणणं आहे जेव्हा तुम्ही आम्हाला ओळखत नाही आमच्याकडून नितीन राऊत सर म्हणतात, आमच्या म्हणणं आहे मग तुम्ही बेबी गौरीकरच्या घरवरी येता, बेबी गौरीकरच्या घरी येतात, बसतात, उठतात, जेवतात, मग तिथं
कोण कोण म्हणते असं?
मग ते माहिती आहे त्यांना.
येतात, मग तुम्हाला मयूर एकता सोसायटी माहित नाही का?
मग ते
आमच्याकडे त्यांना चौदा या ट्रक सँक्शन केला होता मुरुमचे, फक्त चार ट्रक पडले, बाकीचे ट्रक गायब झाले.
आमच्याकडे चारच ट्रक पडले.
हम्म.
कुठे गेले?
कुठे गेले ट्रक?
कुठे गेले?
आम्ही तीन ते चार वेळेस नाही करत, काहीच नाही करत सर आमच्या इकडे.
काम करते का आमदार तुमचा?
आमदार करत ना नगरसेवक करत, नगरसेवक
ना नगरसेवक करत ना आमदार करत आमच्या इकडे. आम्ही तीन चार वेळेस गेलो, डायरेक्टच आम्हाला नकार देते का आम्ही मयूर एकता सोसायटीला ओळखत नाही म्हणते, डायरेक्टच म्हणते आमचे आमदार.
हम्म.
मग आमच्या म्हणणं आहे का जेव्हा तुम्ही मयूर एकता सोसायटीला ओळखत नाही तर मग त्याच्यावर येता कसे?
वोट घेतला का तुमच्याकडून?
बाबा वोट घेतला ना, वोट घेण्यासाठी बरोबर आमच्याकडे आले. आमच्याकडे प्रूफ आहेत, आम्ही लिस्ट दाखवतो आमचे, आम्ही नोट दिलो.
नगरसेवक कोण आहे?
नगरसेवक सुषमा चौधरी आहे म्हणतात, पण अजूनपर्यंत तोंड नाही पाहिलं आम्ही त्यांचं.
नगरसेवक आता तर कोणी आहेच नाही. सुषमा चौधरी आहे, विकी कुकरेजा आहे, कुठं गेले ते? ते पण नाहीये, ते पण बोलत नाही, विचारत नाही.
अजूनपर्यंत
आम्ही कुकरेजा सराकडे आम्ही पाच सहा वेळेस गेलो, त्यांनी सुद्धा आमच्याकडे लक्ष नाही देत. फक्त एक वेळेस आले, फिरले, पाहिला, झालं.
झालं, आश्वासन दिलं, झालं काम.
झालं, आश्वासन दिलं, झालं म्हणतात का?
डायरेक्टच म्हणतात का आमच्याकडे निधी नाही आहे.
आश्वासन देऊन त्यांनी आपलं काम म्हणजे पूर्ण केलं.
बरं, इलेक्शन जेव्हा इलेक्शन होतं सहा महिन्या पहिले आता आमदारकीचे, तर काय आश्वासन दिलं होतं तुम्हाला सर्वांना?
हो हो, नाही, रोड बनवून देऊ, गटर लाईन करून देऊ, तुम्हाला सर्व म्हणजे सोय करून देऊ, तुम्हाला जी प्रॉब्लेम आहे.
कोण बोललं होतं हे?
नितीन राऊत बोलले होते, त्यांची मुलगी बोललेली होती. ते लोक आमच्या घरोघरी येऊन साठी त्या लोकांनी नाही का मिटिंग बसवलेल्या होत्या त्या लोकांनी, त्या लोकांनी हे बोललेले आहेत, त्या लोकांनी सभेमध्ये बोललेले आहेत. आता आमचे काम करून देत नाही. आम्ही गेलो की आम्हाला म्हणतात मयूर सोसायटी माहिती नाही म्हणतात आम्हाला.
तुम्ही तर काँग्रेस, तुम्ही ऐका ना, तुम्ही हे काँग्रेसच्या ब- झेंडे घेऊन आले आणि काँग्रेसच्याच विरोधाबरोबर विरोधात बोलताय.
हो ना, काय नाही
हा,
आमचे काम करत नाही म्हणून आम्ही
आम्हाला त्यांच्या विरुद्धामध्ये ते घेऊन आलेले आहोत.
पण हे काँग्रेसचेच लोक तर घेऊन आले तुम्हाला.
काँग्रेसचे लोक घेऊन आले, पण ते नाही आले ना. ज्या- जे चुनून आलेले आहेत ते नाही. हे प्रभाग एक मधून नाही का काही चुनून आलेले आहेत, तरी पण आमच्यासाठी प्रभाग एक साठी लढून राहिलेले आहेत त्या.
हा,
आणि त्या लोकांनी दोन नंबर मध्ये आहेत त्या, तरी आमच्यासाठी ते लोक लढून साठी आमच्या आम्हाला इथेपर्यंत आणलं
ते तर दोन आमच्या इकडचे आहेत.
इथपर्यंत आणलं आम्हाला.
त्यांनी, आम्ही त्यांचे आभारी आहोत. पण आमचे प्रभाग नंबर एक मधले लोक आम्हाला आम्हाला सहकार्य करत नाही आहेत.
त्यांच्याकडे गेलो तर एकही का नाही आणलं आम्हाला.
नगर ताई, तुम्ही बघितलं आता तुमचे जे अ, खा- आमदार आहे त्यांच्या विरोधात लोकांची भावना काय आहे स्पष्ट स्पष्ट तुम्हाला दिसलंय, काय सांगा?
सहा मा- सहा महिन्या अगोदर इलेक्शन झाले होते, आपले मान्य नितीन राऊतजी साहेब निवडून आले. काय आहे, कुठे भूमिपूजन झालंय आणि कामं कोण झालेच आहे, भरपूर झालेले आहे, पण काही काही कामं आहेत ते अजूनही झालेले नाही आहे.
प्रभाग एक मध्ये तर आलेला नाही आहे.
आणि यांचं स्पष्ट म्हणणं असं आहे की प्रभाग एक मधले नगरसेवक ते लक्ष देत नाहीये, तर त्यांनी तरी लक्ष
हे आमदार पण लक्ष देत नाही म्हणताय ना, नगरसेवक
नगरसेवकही लक्ष देत नाही,
हा. आमदार नगरसेवक कोणी देत नाही लक्ष? सांगा, उत्तर द्या आता.
नगरसेवक लक्ष देत नाही प्रभाग एक मधले. आणि आमदारचं तर आता सहा महिन्यापूर्वीच इलेक्शन झालेले आहे, तेव्हा निवडून आलेले आहे आणि काही गोष्टी झालेल्या आहे आणि काही बाकी आहेत, तर ते होतेच. काही गो-, म्हणजे वेळ लागते त्या गोष्टीला, पण ते होतीलच एवढं मी सांगते.
पण आम्हाला निधी नाही आहे म्हणतात ना आमदार साहेब.
डायरेक्ट
आम्हाला निधी नाही आहे म्हणतात, मग आम्ही कोणाकडे जायचं? मग आम्हाला त्यांच्या
निधी मग आता निधी कशी, निधी नाही आहे, हा ऑफिस बनला कसा?
आम्ही मंगळवारी झोन मध्ये गेलो होतो सर, तिथं डायरेक्ट म्हटलं तर तुमचं काम झालेलं आहे, तर मग येऊन पहा ना आमच्या इकडे काय झालं आहे.
हा ऑफिस बनला कसा? निधी नाही आहे तर ऑफिस बनला कसा?
आमच्या इकडे डायरेक्टच म्हटलं आम्ही एक मंगळवारी झोन मध्ये सराला आम्ही डायरेक्ट म्हटलं, एक गडकरी सराला
शेवटी आमचं पाणी आमच्या घरात येऊन
अच्छा, ठीक आहे, ठीक आहे. बघा, इथे काँग्रेसचे लोक आहेत, आमदारावर तुम्ही बोलले, तर भाजपाचे जे खासदार आहेत त्यां- त्यांनी काही केलं का, आश्वासन दिलं का?
नाही, त्यांनी पण नाही दिला. आम्ही गेलो विकी कुकरेच्याकडे पण गेलो, सुषमा चौधरीने तर कधी आम्हाला तोंडच नाही दाखवलं.
ती कशी आहे मला माहिती नाही.
ती कशी दिसते आम्हाला माहितच नाही, ती कशी दिसते बाई.
तिच्या घरासमोर गेले की तिच्या नवरा म्हणते की
वोट मागायला आली होती.
मी मैत्री कॉलनीमध्ये राहते. मी नवीनच आली आहे पुलगावरून. रस्त्यासाठी ते सगळे कंप्लीट केलं आहे, पण निको हॅलो निकोशे मॅडमकडे मी चार पाच वेळा गेली, पण त्यांनी का नाही आमच्या एरियामध्ये येऊन त्यांनी म्हणजे नेहमी सांगतात की बाबा काम करायचं, पण बाकीचे लोक ऐकत नाही.
थोडं माहिती.
त्या नगरसेविका काय करणार आहे?
हम्म.
हा नगरसेविका प्रत्येक एरियामध्ये जातात, असं नाही की नाही जात बा. निकोशे सर पण जातात, असं नाही. आ- आज पण हे एवढे सारे आलेले आहे, हे सरांच्या ना आलेले आहे, मॅडमच्या ना आलेले आहे, हॅलो मॅडमच्या ना आलेले आहे. असं चुकीचं कोणी तरी बोललं असं नगरसेवक आहे असं काही नाही, पण वर्चस नाही करतात तर वर्चस नाही करतात नगरसेवक काय करणार आहे?
नाही, हे हे नगर दुसऱ्या नगरसेवकाला बोलला, ताईबद्दल ताईबद्दल नाही बोलला.
हा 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 तर मग हा बोलत आहे क्या?
हा, बरं, ठीक आहे. बाकी आता बोला, काय म्हणता?
आमच्याकडे यांच्यामुळे गार्डन सुद्धा आला आहे आमच्याकडे.
मेरे क्या बोले आलेला आहे.
नौ नंबर गली में ये गटर लाइन नहीं है,
मैत्री नगरमध्ये तेरा नंबर गल्ली.
लाईन
लाइट भी नहीं है और रोड नहीं है और क्या बोलते सांप उप निकलते हैं।
एन I T के अधिकारी के पास आए, क्या मांग है?
वही गटर लाइन, लाइट, रोड।
वही गटर
तो आप कितने बार आंदोलन कर रहे हैं, नहीं कर रहे, फिर क्या करते?
क्या करेंगे?
तो डबल आएंगे यहाँ पे.
डबल आएंगे, नहीं करेंगे जब तक आएंगे धरना डालेंगे यहाँ पर, क्या करेंगे?
ठीक है. तो अ, तो नागपुर के उत्तर नागपुर कार्यालय में जो है अ, लोग यहाँ पर आप देख सकते हैं कि बड़े संख्या में आए हैं. परेशानी जो है लोगों को है, उसको लेकर जो है यहाँ पर निवेदन और आंदोलन किया जा रहा है. खासतौर पर जो उत्तर नागपुर का कार्यालय है, यहाँ पर एन I T का कार्यालय, बावजूद इसके किसी भी तरह से यहाँ पर बोर्ड नहीं लगाया गया. उसके बाद कांग्रेस के युवक कांग्रेस के लोगों ने वहाँ पर बोर्ड लगाया, जहाँ पर खास तौर पर लिखा गया है कि यहाँ पर सिर्फ बिल्डरों के काम होते हैं, सामान्य जनता के काम नहीं होते. इसलिए जनता जो है यहाँ पर आपको दिख रही है कि यहाँ पर जनता के काम जो गटर के हो, रास्ते के हो, पानी को, वहाँ पर नहीं हो रहे. लोग परेशान हैं. आमदार हो या फिर खासदार हो, दोनों को जो है सवाल, दोनों के ऊपर सवाल खड़े कर रहे हैं.